नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या लोकसभेचं वारं चालू आहे आणि दोन टप्प्याचं मतदान महाराष्ट्रात होऊन गेलं आहे आणि कांद्याच्या पट्ट्यामध्ये आता इलेक्शनची किंवा लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापलेलं आहे. तर कोणते असे मतदारसंघ आहे जे कांद्यामुळं प्रभावित होणार आहे आणि इथं कांदा ज्यांनी निर्यात बंदी केली त्यांच्यावर कांदा उत्पादक शेतकरी मतदान बंदी करणार आहे. ज्यांनी आमच्या कांद्याचे भाव पाडले त्यांचे खासदार पाडण्याचं काम हे कांदा उत्पादक आणि कांदा पीक करणार आहे. त्याच्याबरोबरच इतर आणखी पिकं असतील, दूध, कापूस, सोयाबीन हे पण पिकं ह्या भागात घेतले जातात. ह्या पिकांचे सुद्धा भाव मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदी यांनी पाडले, म्हणून प्रचंड असंतोष शेतकऱ्यांमध्ये आहे. आणि कोणते मतदारसंघ आहे आणि कांद्यामुळं कसा प्रभाव गेल्या 5 वर्षात किंवा 10 वर्षात झाला आणि त्याचा कळस ह्या वर्षी झाला ते आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे नाशिक दिंडोरी. नाशिक जिल्ह्यातले दिंडोरी आणि नाशिक हे दोन मतदारसंघ आहे. नगर जिल्ह्यातले शिर्डी आहे आणि दक्षिण नगर हे दोन मतदारसंघ आहे. धुळे, जळगाव, पुणे, नंदुरबार. पुण्यामध्ये फक्त शिरूर मतदारसंघ आहे जिथं कांद्याचा प्रभाव आहे. सोलापूर जिल्ह्यात सोलापूर, माढा आणि संभाजीनगर ह्या जिल्ह्यांमध्ये कांद्याचा मोठा प्रभाव आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात झालं आणि मागच्या 10 वर्षामध्ये 21 वेळा कांद्याचे भाव पाडण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. खाणारा जगला पाहिजे हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा होता, परंतु खाणारा मेला पाहिजे असा विचार नरेंद्र मोदी आणि भाजप सरकारचा आहे. आणि गुजरातच्या कांद्याला यांनी ह्यावर्षी गुजरातचे शेतकरीसुद्धा नरेंद्र मोदी यांच्यावर नाराज आहे. गुजरातमध्ये सुद्धा स्वतःच्या राज्यात सुद्धा यांच्या विरोधात वातावरण असताना यांनी फक्त कुठंतरी काहीतरी पोचारा मारण्याचं काम केलं. याच्यासाठी त्यांनी गुजरातच्या कांद्याला 2000 टन कांद्याला निर्यात खुली केली. त्याच्या रागातून प्रचंड असंतोष पुन्हा वाढला महाराष्ट्रामध्ये, त्याच्यात असलेल्या रागामध्ये पुन्हा भर झाली. म्हणून खोटी बातमी मागच्या 8 दिवसापूर्वी त्यांनी पसरवली. वास्तविक गुजरातचा कांदा एक्सपोर्ट करताना 2000 टन त्याचं नोटिफिकेशन काढलं होतं, परंतु ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कांद्याची बातमी टाकली त्याच्याबद्दल कुठलंही नोटिफिकेशन निघालं नाही. खोटी बातमी होती. खोटी बातमी फक्त पुन्हा मीडियात आणून त्यांनी शेतकऱ्यांचा दिशाभूल करण्याचा आणि शेतकऱ्यांमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या खोट्या बातमीचा आधार विखे पाटील म्हणजे सुजय विखे, जे स्वतः उमेदवार आहे नगर दक्षिणमध्ये आणि तिथंसुद्धा कांदा उत्पादक शेतकरी प्रचंड चिडलेले आहे. भारती पवार दिंडोरीच्या उमेदवार आहेत आणि विद्यमान खासदार पण आहे, मंत्री होत्या, परंतु यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ब्रश शब्दही काढला नाही. अशा उमेदवाराला निवडून द्यायचं नाही असं मतदारसंघातल्या त्यांच्या लोकांनी ठरवल्यामुळं कुठंतरी त्यांनी ह्या खोट्या बातमीचा आधार घेऊन शेतकऱ्यांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. पण आता शेतकऱ्यांची मुलं हुशार झाले, शेतकरी हुशार झाले. त्यांनी सरळ भारती पवार यांना स्पष्टपणे विचारलं, तुम्ही जसं गुजरातच्या कांद्याची निर्यात करताना नोटिफिकेशन काढलं सरकारनं, तसं नोटिफिकेशन तुम्ही जी बातमीचा आधार सांगता की निर्यात खुली झालेली 1 लाख टनासाठी, तिचं नोटिफिकेशन दाखवा. तर इथं यांना कुठलंही उत्तर देता आलेलं नाही. फडणवीस यांनी सुद्धा खोटं बोलण्याच्या त्यांची जी परंपरा आहे ती चालू ठेवली आणि खोट्या बातमीचा आधार दिला. 19 ऑगस्ट ह्या वर्षी 2023मध्ये यांनी कांद्याच्या निर्यातीवर 40% निर्यात शुल्क लावलं. 28 ऑक्टोबरला त्याच्यानंतर म्हणजे तरीसुद्धा कांद्याचे भाव नियंत्रणात येत नाही आहे, म्हणजे त्यांना पाहिजे त्या भावात म्हणजे 1500मध्ये विकले जावं असं यांना वाटतं भाजपवाल्यांना, म्हणून त्यांनी $800 निर्यात शुल्क एका टन कांद्यामागं लावलं. त्याच्यानंतर सुद्धा त्यांचं समाधान झालं नाही. शेतकऱ्यांचं पूर्ण वाटोळच करायचं ठरवलेलं होतं त्यांनी ह्या वर्षी निवडणुकीच्या तोंडावर. फुकट खाऊन आणखी फुकट कसं खाता येईल ह्या विचारात नरेंद्र मोदी होते आणि शेतकऱ्यांचे पैसे झाले नाही पाहिजे ह्या दुष्ट हेतून नरेंद्र मोदी यांनी पुन्हा 7 डिसेंबर 2023, 7 डिसेंबर ही तारीख शेतकऱ्यांच्या मनात इतकी कोरली गेली आहे. 7 डिसेंबर हा शब्द जरी ऐकला तरी लोक चिडून उठतात शेतकरी. ह्या 7 डिसेंबर 2023ला नरेंद्र मोदी यांनी सरसगट निर्यात बंदी कांद्याची केली. वास्तविक ह्या वर्षी जगात कांद्याचा तुटवडा होता. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी संधी होती, ती संधी नरेंद्र मोदी यांनी घातली. अक्षरशः 10,000 कोटी टना रुपयांचं, मी पुन्हा सांगतो तो आकडा तुम्ही ऐका, 10,000 कोटी रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं या मतदारसंघामध्ये. आणि म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचा जर विचार केला तर प्रत्येक शेतकऱ्याचं 3 ते 5 लाख रुपये प्रत्येकी एका वर्षात नुकसान झालं. आणि शेतकऱ्यांचा अपमान करण्यासाठी त्यांनी जो अपमान निधी काढलेला आहे, त्याला जे सन्मान निधी म्हणतात, तो निधी फक्त यांनी 6-6 हजार रुपये शेतकऱ्यांच्या तोंडावर फेकून मारले. अशा प्रकारे शेतकऱ्यांचा टिंगलटवाळी आणि शेतकऱ्यांचा अवमान करण्याचं काम केलं. ह्या वर्षी परिस्थिती अशी होती की अक्षरशः 3,000पेक्षा जास्त भाव शेतकऱ्यांना मिळाला असता आणि वारंवार त्यांच्या कार्यकर्त्यांना भाजपच्या अक्षरशः काही गावांमध्ये बूथसुद्धा लावून देणार नाही आहे अशी परिस्थिती असताना हे फक्त कुठंतरी स्वतःचं टिमकी वाजवण्यासाठी 2,000 रुपयाचं तुंतुणं वाजवत असतात आणि शेतकऱ्यांचं वास्तविक 3 ते 5 लाखाचं प्रत्येकी नुकसान केलं. GST शेतकऱ्यांकडून काढला तो वेगळाच, मी याच्यावर पण मागे व्हिडिओ केला होता.
की हिरा जे गळ्यात किंवा अंगठीमध्ये जो हिरा घातला जातो त्याच्यावर फक्त 1.5% टॅक्स आहे. जो हिरा नाही घातला तरी लोक जगू शकतात, मरू शकत नाही. त्या हिऱ्यावर अक्षरशः यांनी 1.5% टॅक्स लावला आहे, फक्त 1.5%. आणि शेतकरी जे निविष्ठा खरेदी करतात म्हणजे औषधं असतील, खतं असतील किंवा इतर कुठली यंत्र वगैरे असतील, याच्यावर अक्षरशः 18 ते 28% टॅक्स लावलेला आहे GSTच्या स्वरूपात. अशा प्रकारे शेतकऱ्यांची जिथं होईल तिथं पिळवणूक, अडवणूक करण्याचं काम यांनी फक्त गेल्या 10 वर्षात केलं आणि GSTच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात लूट करण्याचं काम केलं. आणि शेतकऱ्यांना पैसे कसे येणार नाही, शेतकऱ्यांची अडवणूक कशी येईल याच्यासाठी यांनी वारंवार प्रयत्न केला. वास्तविक यावर्षी कांद्याचे उत्पादन शुल्कच 2000 रुपये, म्हणजे एक क्विंटल कांदा जर पिकवायचा असेल तर त्याचा उत्पादन खर्च म्हणजे त्याला पिकवायला येणारा खर्च अक्षरशः 2000 रुपये असताना आज 1000 रुपये कांदे विकतात. वास्तविक डिसेंबरपूर्वी मधल्या काळात दिवाळीनंतर कांदे विकत होते 4000च्या आसपास, परंतु ते नरेंद्र मोदी यांना बघवलं नाही. शेतकऱ्यांचे पैसे होतात हे त्यांच्या डोळ्यात खुपायला लागलं आणि त्यांची काय तीच ते 7 डिसेंबरचे काल रात्री जो निर्णय घेतला होता 7 डिसेंबरच्या रात्री दुसऱ्या दिवशी लगेच निर्यात बंद, तो चुकीचा निर्णय, देशद्रोही निर्णय, शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचा आणि विशेष करून हिंदू शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम यांनी केलं. याच्याबरोबर फक्त कांद्याच्याच बाबतीत असं झालंय का, तर तसं नाही. शेतकरी कुठल्याही पिकाचा असो, म्हणजे सोयाबीन, कापूस, दूध, कांदा आणि इतर अन्य पिकांमध्ये सुद्धा त्यांनी अक्षरशः तूर पिकवणारा शेतकरी हा विदर्भ मराठवाड्यातला असतो, तो एकदम गरीब शेतकरी असतो आणि त्याचं एकदाच वर्षातून पीक असतं. अक्षरशः तिथं सुद्धा त्यांनी हा देशद्रोही निर्णय घेतला, शेतकऱ्यांचा घात करणारा निर्णय घेतला. आफ्रिकेमधल्या मोझांबिक देशातून त्यांनी तूर आणून शेतकऱ्यांचं नुकसान केलं. त्याच्यानंतर ऑस्ट्रेलियातून कापूस आणला आणि इथल्या शेतकऱ्यांचे भाव वाढले. सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात त्यांचा मित्र अदानी, गौतम अदानी याला त्यांनी टेंडर दिलं बाहेरच्या देशातून तेल आणण्याचं आणि मोठ्या प्रमाणात तेलाची आयात यांनी केली, खाण्याच्या तेलाची, त्याच्यामुळे इथल्या सोयाबीनचे भाव पडले. तसंच सोयाबीनच्या पेंडीची सुद्धा आयात मोठ्या प्रमाणात केली आणि इथल्या सोयाबीनचे भाव पडले. जे देवेंद्र फडणवीस 2014मध्ये विधवा विलाप करीत होते, ओरडत होते घासात आणू ताणू की सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळाला पाहिजे, परंतु 10 वर्षात यांनी अक्षरशः भाव 4000वर आणून ठेवले आणि शेतकऱ्यांचं नुकसान केलं. 2022मध्ये नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते, परंतु दुप्पट तर सोडाच, परंतु शेतकऱ्यांचं उत्पन्न निम्म्यापेक्षा कमी झालं.
आणि उत्पादन खर्च मात्र दुप्पट तिप्पट वाढला. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ग्रामीण अर्थव्यवस्थेचा बट्ट्याबोळ यांनी केला. यांना फक्त उच्चवर्णीय आणि उच्च समाज असून ज्यांचं मोठं इन्कम आहे यांच्या हितासाठी हे निर्णय घेतात. वास्तविक गोरगरिबांना अन्नधान्य मिळालं पाहिजे, परंतु कोणाचीही मागणी नसताना यांनी शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवली. कापूस, सोयाबीन, तूर, दूध अक्षरशः पाण्याच्या किमती इतकं दुधाची किंमत आज झालेली आहे. 22-23 रुपये दूध आणि पाण्याची बाटलीसुद्धा 22-23 रुपयाला मिळते. ठीक आहे, समजा 20ला मिळत असेल, 20 आणि 22-23 काही फरक नाही आहे. म्हणजे पाण्या इतकी दुधाला किंमत यांनी केली. स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेतात आणि गाईच्या दुधाला भाव नाही, दुधाचा बट्ट्याबोळ करून टाकला. अक्षरशः शेतीच्या अर्थव्यवस्थेचा यांनी पूर्ण बट्ट्याबोळ केला. त्याच्यामुळं विचार करून मतदान करा यांना. म्हणजे स्पष्ट सांगायचं म्हणजे यांना मतदान करू नका, कारण हे पुन्हा जर आले तर शेती आणि शेतकरी आणि शेतीची अर्थव्यवस्था ही संपून टाकण्याचं काम करतील. आता छोट्या छोट्या शहरामधले लोक असं म्हणतील की आम्हाला त्याचं काय करायचं, परंतु शेतीच्या अर्थव्यवस्थेमुळं, शेतीची अर्थव्यवस्था डब व्हायला आल्यामुळं तुमच्यासुद्धा अर्थव्यवस्थेचा बट्ट्याबोळ झालेला आहे. लोक दुकानात जात नाही, प्रचंड पैशाचा तुटवडा ग्रामीण भागात निर्माण झाल्यामुळं तुमच्यासुद्धा अर्थव्यवस्थेवर परिणाम झालेला आहे. शेतकऱ्याकडे पैसे आले तर तो बाजारात जाईन आणि बाजारातून काही वस्तू विकत घेईन, परंतु त्याच्याकडे पैसे नसल्यामुळं अर्थव्यवस्थेचा डामाडोल झालेली आहे. अर्थव्यवस्था, ग्रामीण अर्थव्यवस्था अक्षरशः डबघाईला नरेंद्र मोदी यांनी आलेली आहे. यांच्याकडे कुठलं धोरण नाही, काय नाही. 10 वर्षात आपण काय कामं केले ते सांगायचं सोडून फक्त काँग्रेसने 70 वर्षात काय केलं असं विचारण्यात यांचा वेळ चालला आहे. कशा तरी फक्त हिंदू मुसलमान करून आणि कुठंतरी जातीचं राजकारण, मराठा ओबीसी असं राजकारण करून यांना फक्त निवडणुका पार पाडायच्या आहे, परंतु अक्षरशः लोकांमध्ये प्रचंड असंतोष आणि राग यांच्याबद्दल आहे. अशा परिस्थितीत विचार करा, यांना मत म्हणजे देशाच्या बरबादीला मत आहे. भाजपला मत म्हणजे देशाच्या बरबादीला मत. तेव्हा विचार करा, याच्यात सत्य आहे, तथ्य आहे, आकडेवारी जी दिलेली आहे ती रिसर्च करून दिलेली आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा.